नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्नाली तुमचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. अन्नपूर्णा मातेची मूर्तीची स्थापना कशी करावी, कोणत्या धान्यात ठेवावी, तांदळाचे काय करावे, विशेष पूजा कशी व कधी करावी याची संपूर्ण माहिती आपण थोडक्यात बघूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. अन्न हे परब्रह्म आहे, म्हणूनच आपण अन्नाची नासधूस करायची नसते, अपमान करायचा नसतो. ज्या घरात अन्नपूर्णा देवीची पूजा होते, आराधना होते, ते घर अन्नधान्याने भरलेलं असतं. त्या घरात कधीच अन्नधान्याची कमतरता होत नाही. आपल्या धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा मातेला अन्न, सौभाग्य, संपत्तीची देवी मानली आहे. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या घरामध्ये जाते ते घर नेहमी अन्नधान्याने भरून राहते. आपल्या घरावर अन्नपूर्णा मातेची कृपाआशीर्वाद राहावा यासाठी आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा आपण कशी करावी? अन्नपूर्णा माता ही धनधान्याची देवी असल्याने आपल्या देवघरात फक्त वस्त्रावर पूजा करायची नाही, अन्नपूर्णा मातेला नेहमी धान्यातच ठेवायचं असतं. आपण अन्नपूर्णा मातेची विशेष पूजा ही मंगळवार शुक्रवार करत असतो. अन्नपूर्णा मातेचा अभिषेक करून मातेची पूजा करायची असते. एका वाटीमध्ये तांदूळ घ्यायचं, ते तांदूळ खंडित असू नये. अखंड तांदूळ घेऊन अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीच्या पळीपर्यंत भरून घ्यायचं. कोण कोण काय करतं की तांदूळ घेऊन त्यावर अशीच मूर्ती ठेवतात, पण तसं करू नये. पूजेसाठी वापरलेलं तांदूळ आपण मंगळवारी किंवा शुक्रवारी बदलावे, नवीन तांदूळ भरून घ्यावे. वापरलेलं तांदूळ आपण आपल्या जेवणामध्ये वापरावे. तुम्हाला जेवणामध्ये वापरायचं नसेल तर थोडं तांदूळ आपल्या घरच्या तांदळामध्ये मिक्स करून बाकीचे तांदूळ आपण पक्ष्यांना खाऊ घालावे, पण शक्यतो ते तांदूळ आपणच वापरावे. आपण ज्या दिवशी विशेष पूजा करणार असतो म्हणजे मंगळवारी किंवा शुक्रवारी, त्या दिवशी सकाळी लवकर उठून आपली नित्यकामे आटपून किचन ओटा स्वच्छ करून घ्यायचा. गॅस शेगडीची पूजा करायची. आग्नेय कोपऱ्यात किंवा किचन ओट्यावर जिथे तुम्हाला शक्य असेल तिथे अन्नपूर्णा मातेची अभिषेक करून पूजा करावी. पण शक्यतो ज्या घरात सोमवार गुरुवार नॉनव्हेज खात नाहीत अशा घरात मंगळवार शुक्रवारी नॉनव्हेज केलं जातं, पण अशा वेळी किचन ओट्यावर पूजा करू नये. आपल्या देवघरातच पूजा करावी. मंगळवारी किंवा शुक्रवारी जमत नसेल तर महिन्यातून एकदा पौर्णिमेला ही सेवा आपण जरूर करावी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.